नमस्कार. Famscho चळवळीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. या चळवळीमध्ये बालक आणि पालक यांच्या संवादावर अधिकच आपण प्रकर्षाने बोलत आहोत. मुलांच्या समस्या असतील, मुलांच्या अभ्यासाच्या समस्या असतील, पण यावर उत्तर एकच आहे की पालकांनी मुलांशी केलेला संवाद, मुलांवर केलेलं भरभरून असं प्रेम, त्यांचं कौतुक, आणि हेच आपल्या चळवळीचंही उद्दिष्ट आहे. वेळोवेळी आम्ही पालकांना मानसोपचार तज्ज्ञांचं व्याख्यान आपण ऐकवणार आहोत, त्यांचे प्रश्न जाणून घेणार आहोत. आपण आत्ता मध्यंतरी कार्यशाळा सुद्धा आयोजित केलेली होती. ही कार्यशाळा ऑनलाईन पद्धतीने घेतलेली होती आणि त्या कार्यशाळेमध्ये आईनी, वडिलांनी आणि त्या मुलाने सुद्धा एकत्रित ते काही आपल्या ॲक्टिव्हिटीज होत्या त्या त्यांनी पूर्ण केलेल्या होत्या. चालते भजन मौज पाहिली दुरून,
चालते भजन मौज पाहिली दुरून.
अरे चालते भजन मौज पाहिली दुरून,
चालते भजन मौज पाहिली दुरून.
झांगड झांगड झम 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 झम,
झांगड झांगड झम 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 झम.
घड्याळ वाजे खण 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 खण,
घड्याळ वाजे खण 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 खण.
तर अशा तऱ्हेने पूर्णपणे वर्षभर आपल्या ह्या ॲक्टिवेट मोड या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळ्यांनी भाग घेत राहा आणि आमच्या या Famscho चळवळीच्या WhatsApp ग्रुपला सुद्धा नक्की जॉईन करा. आणि इथून पुढे या मुलांच्या अभ्यासावरच्या आणि इतरही ज्या काही समस्या असेल किंवा त्यांचं कौतुक करण्यासाठी आपला हा व्यासपीठ आपलं उपलब्ध आहे. कारण आजकाल मुलं कित्येक भरारी मारत असतात आणि त्यांच्या भरारीला कुठेतरी व्यासपीठ मिळावं हा उद्देश आमचा Famscho चळवळीचा आहे. धन्यवाद.